नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी शरीरातील एक धोकादायक रहस्य तुम्हाला सांगणार आहे, ज्याकडे दुर्लक्ष केल्यास अनेकदा अर्धांगवायू होतो. ते रहस्य म्हणजे तुमच्या नसांमध्ये अडथळा. तुम्हाला अनेकदा पाय सुन्न होतात किंवा मुंग्या येतात का? तुम्हाला तुमच्या पायांमध्ये अस्पष्ट वेदना होतात का, विशेषतः रात्रीच्या वेळी? तुम्हाला असं वाटतं का की तुमचे हात आणि पाय नेहमीच थंड असतात? जर तुम्हाला यापैकी कोणतीही लक्षणं असतील तर ही काही किरकोळ समस्या नाही. हा एक मोठा अलाराम आहे जो तुमच्या नसा आकुंचन पावत आहेत आणि बंद होत आहेत हे दर्शवितो. आणि जर तुम्ही आता लक्ष दिलं नाही तर या ब्लॉक झालेल्या नसा एके दिवशी तुम्हाला झोपायला भाग पाडू शकतात. मला एक रुग्ण आठवतात, चौऱ्याहत्तर वर्षीय गिरधारी काका, आणि ते एक सक्रिय निवृत्त शिक्षक होते. पण हळूहळू त्यांच्या पायांमध्ये सुन्नपणा आणि वेदना वाढू लागल्या. डॉक्टरांनी ते केवळ वयाचे परिणाम म्हणून फेटाळून लावलं. एके दिवशी सकाळी त्यांना जाग आली तेव्हा त्यांना त्यांचा संपूर्ण उजवा पाय निर्जीव आणि हालचाल करण्यास असमर्थ झाल्याचं आढळलं. हा अर्धांगवायूचा हल्ला अचानक नव्हता. वर्षानुवर्षे जमा झालेल्या रक्तवाहिन्यांमधील अडथळा हा परिणाम होता. रुग्णालयामध्ये असताना जेव्हा त्यांच्या मुलाने मला अश्रू ढाळत विचारलं की डॉक्टर, जर आपल्याला आधी कळलं असतं तर ही हा सुन्नपणा इतका धोकादायक आहे तर आज बाबा व्हीलचेअरवर नसते. तेव्हा माझं हृदय तुटलं. त्या दिवशी मी प्रत्येक वृद्ध व्यक्तीला याबद्दल सावध करण्याचं वचन दिलं, कारण डब्ल्यू एच ओ दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार भारतामध्ये साठ वर्षांवरील पन्नास टक्के लोक पेरिफेरल आर्टरी आजाराच्या नावाने ग्रस्त आहेत आणि त्यापैकी वीस टक्के लोकांना पाच वर्षांमध्ये अर्धांगवायूचा सामना करावा लागतो. एम्स दोन हजार पंचवीसचा अहवाल आणखी भयावह आहे. त्यातून असं दिसून येतं की शिरा अडथळा केवळ पायांपुरता मर्यादित नाही, तो हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचे प्रमुख कारण देखील आहे. स्पष्टपणे तुमच्या ब्लॉक झालेल्या शिरा तुम्हाला हळूहळू मृत्यूकडे घेऊन जात आहेत. पण घाबरू नका, निसर्गाने आपल्याला काही खात्रीशीर शस्त्रे दिली आहेत जी या ब्लॉक झालेल्या शिरा क्षणार्धात उघडू शकतात आणि ते शस्त्र म्हणजे गरम पाणी. हो, फक्त पाणी गरम करून आणि हा घटक घालून तुम्ही तुमच्या शरीरातील प्रत्येक बंद असलेली शिरा तुमच्या मानेपासून तुमच्या कमरेपर्यंत, पाय आणि तळवे या सर्व बंद करू शकतात. आज मी असे पाच आश्चर्यकारक उपाय शेअर करणार आहे जे तुमच्या रक्तवाहिन्या बंद करण्यासाठी स्वच्छ करणाऱ्या टीमसारखे काम करतील. हे उपाय घरी सहज उपलब्ध असलेल्या घटकांपासून बनवले जातात आणि त्यांना अंमलात आणण्यासाठी जास्त पैसे किंवा प्रयत्न लागत नाही. पण सावध राहा, जर तुम्ही हा व्हिडिओ अर्धवट सोडला तर तुम्ही तुमच्या रक्तवाहिन्या पुन्हा जिवंत करण्याची संधी गमावून बसाल. व्हिडिओच्या शेवटी मी दोन प्राणघातक सवयी उघड करेन ज्या शिरा बंद करतात. तर तुम्ही तुमच्या रक्तवाहिन्यांमधील अडथळा तोडण्यासाठी आणि तुमच्या रक्तातील रक्तप्रवाह पुनर्संचयित करण्यासाठी तयार आहात का? जर तसं असेल तर खाली दिलेल्या कमेंटमध्ये तुमच्या शिरा तुम्ही हे करण्यासाठी तयार आहात हे नक्की सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचत असते. पहिला उपाय ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्ही यापूर्वी इतका सोपा उपाय का केला नाही. काय समस्या आहे मंडळी? वयानुसार शिरा बंद का होऊ लागतात आणि शरीराचे अवयव सुन्न का होतात? खरं तर आपल्या शिरा लवचिक पाईपसारख्या असतात, ज्यातून उबदार जीवनदायी रक्त संपूर्ण शरीरामध्ये वाहतं. वृद्धत्व, खाण्याच्या चुकीच्या सवयी, आरोग्य, मद्यपान आणि बैठी जीवनशैलीमुळे या नसांच्या भिंतीवर कोलेस्ट्रॉल आणि इतर हानिकारक पदार्थ जमा होऊ शकतात. या संचयनामुळे अडथळे निर्माण होतात, ज्यामुळे रक्तप्रवाह मंदावतो. ज्या शरीराच्या अवयवांना पुरेसा रक्तपुरवठा होत नाही त्यांना वेदना, सुन्नपणा, थंडी आणि अखेर पेशींचा मृत्यू होतो. तुम्हाला वेदनांशिवाय चालण्याची, उन्हाळ्यातही तुमच्या नातवंडांना उचलण्याची, तुमच्या पायामध्ये उबदारपणा जाणवण्याची इच्छा असते, पण रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे तुमच्या शरीराला थंड, वेदनादायक तुरुंगामध्ये बदलतात. तुम्हाला अर्धांगवायूची भीती वाटते, तुमच्या प्रियजनांवर पूर्णपणे अवलंबून राहण्याची. तुम्हाला प्रश्न पडतो, मी पुन्हा कधी माझ्या स्वतःच्या हातांनी प्रसाद घेऊ शकेन का? मला क पुन्हा कधी माझ्या पायांतून गरम रक्त वाहताना जाणवेल का? ही भीती पूर्णपणे न्याय्य आहे, कारण रक्तप्रवाह हाच जीवन आहे. दोन हजार पंचवीसमध्ये युरोपियन सोसायटी ऑफ कार्डिओलॉजी केले केलेल्या अभ्यासानुसार ज्या वृद्ध प्रौढांच्या नसांमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त अडथळा आहे त्यांना पुढील तीन वर्षांमध्ये स्ट्रोक किंवा हृदयविकाराचा धोका ऐंशी टक्क्याने वाढतो. आयुर्वेद असं सुचवतं की ही समस्या वात आणि कफ दोषांच्या असंतुलनामुळे होते, ज्यामुळे शिरा आकुंचन पावतात. आज मी पाच उपाय सामायिक करेन जे गरम पाण्याच्या शक्तीने वात आणि कफ संतुलित करतील. ते रक्तवाहिन्यांच्या भिंतीवरील रक्तसंचय दूर करतील आणि तरुण रक्तप्रवाह पुनर्संचयित करतील. हे उपाय पिण्यासाठी आणि भिजवण्यासाठी दोन्हींसाठी आहेत. पहिला उपाय म्हणजे मोहरीचं तेल आणि काळं मीठ असलेलं गरम पाणी. पाय भिजवण्यासाठी हा पहिला उपाय तुमच्या पायांमधील अडथळे थेट तोडेल. तुम्हाला गरम पाण्याची एक बादली लागेल, जेणेकरून तुमचे पाय जळजळ न होता आरामात बुडतील. या गरम पाण्यामध्ये दोन चमचे मोहरीचं तेल आणि मूठभर काळे तीळ घाला. नंतर या पाण्यामध्ये बसा. तुमचे दोन्ही पाय घोट्यांपर्यंत बुडवा. त्यांना किमान पंधरा मिनिटे बुडवून ठेवा. या काळात तुमचे पाय आणि घोटे हळूवारपणे फिरवा. मोहरीचं तेल त्वचेमध्ये खोलवर जातं, शिरा पसरवतं आणि त्यामध्ये साचलेले हानिकारक पदार्थ काढून टाकतं. काळं मीठ शिरांची सूज कमी करतं आणि रक्तप्रवाह गतिमान करतं. दोन हजार पंचवीसमध्ये जर्नल ऑफ व्हॅस्क्युलर हेल्थमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार ज्या रुग्णांनी सलग एकवीस दिवस या पद्धतीने पाय बुडवले त्यांच्या धमन्यांचा व्यास पंचवीस टक्के वाढला आहे आणि पाय दुखणं कमी झालं आहे. माझ्या रुग्णांपैकी एक एकाहत्तर वर्षीय श्रीमती कमलाताई आहेत, ज्यांचे पाय इतके थंड आणि सुन्न होते की उन्हाळ्यातही त्यांना मोजे घालून झोपावं लागत असे. त्यांना त्यांच्या पायांच्या पा पायांमध्ये अगदी तीव्र वेदना होत असत. तिने हा उपाय अवलंबला. पहिल्या आठवड्यातच तिला रात्री तिचे पाय गरम झाल्याचं जाणवलं. तीन आठवड्यानंतर ती कोणत्याही वेदनेशिवाय तिच्या पायांनी चालू शकत होती आणि तिने आनंदित खूप झाली की डॉक्टर, माझ्या पायांमध्ये नवीन शिरा आल्यासारखं मला वाटतंय, आता मला माझे पाय आहेत असं वाटतंय. हा अनुभवच या उपायाच्या यशाची साक्षी देतो. ते कसं करावं तर पंधरा मिनिटे तुमचे पाय आरामात बुडवता येतील इतकं गरम पाणी एक बादलीमध्ये भरायचं आहे आणि दोन चमचे शुद्ध मोहरीचं तेल आणि मुठभर काळं मीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे. ते नीट मिसळायचं आहे. नंतर तुमचे पाय बुडवून त्याच्यामध्ये बसायचं आहे. ते पाय जे आहे ते आपले हलवत राहायचे आहे. हे दिवसातून एकदा संध्याकाळी करा. खबरदारी काय घ्यायची आहे, जर तुमच्या पायांवरती उघड्या जखमा असतील, फोड किंवा दाद असतील तर हा उपाय टाळायचा आहे. मधुमेहींनी त्यांचे पाय बुडवण्यापूर्वी पाण्याचं तापमान तपासावं. या उपायामुळे तुमच्या पायांमधील प्रत्येक लहान मोठी बंद असलेली नससुद्धा मोकळी होते, रक्तवाहिनी उघडते. यामुळे सुन्नपणा आणि वेदना दूर होतात आणि तुमच्या पायांमध्ये उबदार निरोगी रक्तप्रवाह पुनर्संचयित होतो. जर तुम्ही आज हा उपाय सुरू करणार असाल तर मोहरीच्या पाण्याबद्दल खाली कमेंट द्या. आणखी एक कृती म्हणजे गरम दालचिनी आणि काळी मिरीची चहा पिणं. दुसरी कृती म्हणजे अशी चहा जी तुमचं रक्त पातळ करेल आणि तुमच्या बंद असलेल्या नसांमधून प्लेक्स काढून टाकण्यासाठी पुरेशी गरम करेल. ते पा ते तयार करण्यासाठी एक कप पाणी उकळवून घ्यायचं आहे. त्यात दालचिनीचा एक इंचाचा तुकडा आणि चार ते पाच काळी मिरीचे दाणे घालायचे आहे. ते पाच मिनिटे उकळून घ्यायचं आहे. नंतर गाळून गरम प्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही चवीसाठी एक चमचा मध घालू शकता. दालचिनी ही रक्ताच्या गुठळ्या रोखणारं एक शक्तिशाली रक्त पातळ करणारं औषध आहे. काळी मिरीमध्ये पायपरीन असतं जे शिरांच्या भिंती मजबूत करतं आणि रक्तप्रवाह गतिमान करतं. या मिश्रणामध्ये शरीराचे कोर तापमान देखील वाढतं, ज्यामुळे सर्वात दूरच्या शिरा देखील पसरतात. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की दालचिनी आणि काळी मिरीचा चहा दररोज पिणाऱ्या वृद्धांमध्ये रक्ताचा रक्ताची जाडी जी आहे ती वीस टक्क्याने कमी झाली आहे, ज्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होण्याचा धोका लक्षणीयरित्या कमी झाला. म्हणजे एक रुग्ण आहेत अडुसष्ट वर्षीय रामकाका आणि त्यांना त्यांच्या हातपायांमध्ये तीव्र मुंग्या येण्याची तक्रार होती. त्यांचं रक्त इतकं जाड होतं की प्रत्येक चाचणी दरम्यान नर्सला शिरा शोधण्यात अडचण येत होती. त्यांनी हा चहा पिण्यास सुरुवात केली. दोन आठवड्यांमध्येच त्यांनी सांगितलं की मुंग्या येणं कमी झालं आहे आणि त्यांचे पाय उबदार राहिले आहेत. एक महिन्यानंतर जेव्हा त्यांची रक्त तपासणी करण्यात आली तेव्हा त्यांचं रक्त खूपच पातळ आणि निरोगी झालं. हे पाहून डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झाले. रामकाका यांनी मला बोलावून म्हटलं की माझ्या आत असलेली गंजलेली पाईपलाईन स्वच्छ झाल्यासारखं मला वाटतं. आता मला माझ्या बोटांमध्ये रक्ताचा थोडासा दाब जाणवू शकतो. त्यांचं यश माझ्यासाठी एक मोठी कामगिरी होती. ते कसं करावं तर एक कप पाण्यामध्ये दालचिनी आणि काळी मिरीचा तुकडा घाला आणि पाच मिनिटे उकळून ते गाळून प्या. कोमट झाल्यावर एक चमचा मध घाला आणि मग प्यायचं आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी हे प्यायचं आहे. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्ही आधीच ॲस्पिरिनसारखे रक्त पातळ करणारी औषधं घेत असाल तर ही चहा सुरू करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तुम्हाला पोटामध्ये अल्सर किंवा आम्लता असेल तर काळी मिरीचं प्रमाण अर्ध्याने कमी करा. फायदे काय आहेत तर ही चहा तुमचं रक्त पातळ करेल आणि उबदार करेल, रक्तवाहिन्यांमधील रक्तसंचय दूर करेल आणि संपूर्ण शरीरामध्ये विशेषतः हातपायांमध्ये रक्ताचा निरोगी प्रवाह पुनर्संचयित करेल. जर तुम्हाला हे जीवनदायी पेय तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये समाविष्ट करायचं असेल तर दालचिनी चहाबद्दल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तिसरी रेसिपी म्हणजे आलं, लसूण आणि लिंबाचा गरम काढा पिणं. मंडळी, तिसरी रेसिपी एक स्पोष स्फोटक मिश्रण आहे जे तुमच्या नसांमधील कोलेस्ट्रॉल आणि कॅल्शियमचं कठीण प्लेक्स विरघळवेल. ते तयार करण्यासाठी एक कप पाण्यामध्ये एक इंचाचा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, लसूणाच्या तीन ते चार पाकळ्या आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. ते सात ते आठ मिनटं चांगलं उकळून द्यायचं आहे. नंतर ते गाळून कोमट करून प्यायचं आहे. आलं शरीरामध्ये उष्णता निर्माण करतं आणि शिरा पसरवतं. लसणामध्ये ॲलिसिन नावाचं संयुग असतं जे कोलेस्ट्रॉलला विरघळवतं, शिरांच्या भिंती लवचिक बनवतं. लिंबूमधील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स शिरांच्या जवळ शिरांची जळजळ कमी करतात आणि त्यांचे आतील आवरण मजबूत करतात. एकत्रितपणे ही औषधी वनस्पती तुमच्या शरीरातील प्रत्येक ब्लॉक झालेल्या रक्तवाहिनीसाठी नैसर्गिक अँजिओप्लास्टी म्हणून काम करते. दोन हजार पंचवीसमध्ये जर्नल ऑफ व्हॅस्क्युलर रिसर्चमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासाचे निकाल आश्चर्यकारक होते. नव्वद दिवसांपर्यंत या काढ्याचं सेवन करणाऱ्या वृद्ध रुग्णांना रुग्णांच्या अल्ट्रासाऊंडमध्ये त्यांच्या नसांमधील प्लेक्सच्या आकारामध्ये चाळीस टक्क्याने घट दिसून आली. माझ्या एका रुग्णांपैकी एकोणसत्तर वर्षीय ब्रिजमोहन यांच्या मानेतील आणि पायांच्या नसांमध्ये इतके गंभीर ब्लॉकेज होते की डॉक्टरांनी त्यांना ताबडतोब स्टेंट लावण्याचा सल्ला दिला होता. तथापि त्यांची आर्थिक परिस्थिती आणि वयामुळे त्यांच्या कुटुंबाने शस्त्रक्रिया करण्यास नकार दिला. जेव्हा ते माझ्याकडे आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर मृत्यूची भीती स्पष्टपणे दिसून येत होती. मी त्यांना हा काढा पिण्याचा सल्ला दिला. त्यांनी हार मानली नाही आणि ते वापरून पाहिलं. पहिल्या महिन्यामध्ये कोणताही विशेष फरक पडला नाही, पण दुसऱ्या महिन्याच्या अखेरीस त्यांच्या छातीमध्ये जडपणा आणि पाय दुखणं कमी होऊ लागलं. तीन महिन्यानंतर जेव्हा त्यांनी दुसरा अल्ट्रासाऊंड केला तेव्हा डॉक्टरांना हे पाहून आश्चर्य वाटलं की मुख्य नसांमधील ब्लॉकेज साठ टक्केवरून वीस टक्क्यांपर्यंत कमी झाला आहे. डॉक्टर, तुम्ही कोणत्याही शस्त्रक्रियेशिवाय माझा जीव वाचवला. आता मी श्वास घेऊ शकतो, मी चालू शकतो, असं म्हणताना त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. या दुसऱ्या आयुष्याने मला खात्री पटवून दिली की निसर्ग हाच सर्वोत्तम आहे.
हे एक उत्तम मिश्रण आहे. ते कसं बनवायचं तर एक कप पाण्यामध्ये बारीक चिरलेलं आलं आणि लसूण घालायचं आणि उकळून घ्यायचं. पाणी अर्ध झाल्यावर गॅस बंद करा. त्यात अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्या, गाळून घ्या आणि कोमट प्या. दररोज सकाळी रिकाम्या पोटी हे प्यायचं आहे. खबरदारी काय घ्यायची आहे तर जर तुम्हाला जास्त पित्त होत असेल किंवा मग खूप गरम वाटत असेल तर लसणाचं प्रमाण दोन पाकळ्यांपुरतं मर्यादित ठेवा. जर रिकाम्या पोटी ते पिल्याने जळजळ होत असेल तर नाश्त्याच्या एक तासानंतर ते प्या. याने काय फायदे होतील तर ते मिश्रण नसांमधील कडक प्लेक मऊ करेल आणि रक्तप्रवाहामध्ये वाहून नेईल. मान, कंबर आणि पायांमधील कोणत्याही ब्लॉक झालेल्या शिरा उघडेल आणि वेदनासुद्धा दूर करेल. जर तुम्ही हे शक्तिशाली उपाय करून पाहण्याचं धाडस करत असाल तर आलं लसूण मिश्रणासाठी खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चौथी कृती म्हणजे त्रिफळा पावडर आणि मध मिसळून कोमट दूध पिणं. चौथी कृती आयुर्वेदाच्या सर्वात प्रसिद्ध आणि खोलवर साफ करणाऱ्या सूत्रांवरती आधारित आहे. त्रिफळा, भेडा आणि आवळा हे शरीरातील सर्व विषारी पदार्थ बाहेर काढण्याचं काम करतात. विशेषतः कोमट दूध आणि मध सोबत सेवन केल्यास रक्तवाहिन्यांमध्ये साचलेली अशुद्धता काढून टाकण्यास मदत होते. दूध शरीराच्या खोलवरच्या ऊतींमध्ये त्याची शक्ती पोहोचवतं तर मध त्यांना पोषण देतं. हे मिश्रण शिरांच्या आतील आवरणांना स्वच्छ आणि वंगण घालतं, ज्यामुळे रक्त मुक्तपणे वाहू शकतं. अरुंद नसा आणि सतत सूज असलेल्या वृद्धांसाठी हा उपाय विशेषतः प्रभावी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आयुर्वेद रिसर्च जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका लेखानुसार त्रिफळा दुधाचं नियमित सेवन केल्याने इलास्टिन आणि कोलेजन प्रथिनांचं उत्पादन वाढतं, ज्यामुळे नसांची लवचिकता आणि ताकद वाढते. माझे एक रुग्ण आहेत, शहात्तर वर्षीय श्रीमती प्रेमवती देवी, आणि यांच्या पायांमध्ये इतकी सूज होती आणि जळजळ होती की त्या बूटही घालू शकत नव्हत्या. त्यांच्या नसा इतक्या कमकुवत आणि अरुंद होत्या की थोड्या वेळासाठी उभं राहिल्यानंतर त्यांचे पाय निळे पडत होते. त्यांना सतत वेदना होत होत्या. मी त्यांना हे दूध प्यायला दिलं. दोन आठवड्यांमध्येच त्यांच्या पायातली सूज कमी झाली आणि त्यांचा रंग सामान्य झाला. एक महिन्यानंतर यांनी सांगितलं की त्यांनी वर्षानुवर्ष पहिल्यांदाच वेदनारहित चप्पल घातली आहे आणि त्यांच्या अंगणामध्ये दोन फेरे घेतले आहे. तीन महिन्यानंतर ती स्थानिक मंदिरामध्ये चालायला लागली. तिने मला आशीर्वाद देत म्हटली की बेटा, तू माझ्या पायांना पुन्हा जीवनदान दिलं आहेस. आता मी स्वतः माझ्या देवाच्या दरबारात चालू शकते. हे आशीर्वाद माझ्यासाठी जगातील सर्वात मोठे औषध होतं. ते कसं तयार करावं तर एक कप दूध गरम करा, ते उकळू नका. एक चमचा त्रिफळा पावडर आणि एक चमचा मध घाला. चांगलं ढवळून दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक तास आधी ते प्या. खबरदारी काय घ्यायची आहे, जर तुम्हाला दूध पचत नसेल तर ते कोमट पाण्यात मिसळा. जर तुम्हाला मधुमेह असेल तर मध घालणं टाळा. फायदे काय आहेत तर हे दूध तुमच्या शिरा स्वच्छ करेल, मजबूत करेल आणि लवचिक ठेवेल. ते जळजळ दूर करेल आणि संपूर्ण शरीरामध्ये निरोगी रक्तप्रवाह पुनर्संचयित करेल. जर तुम्हाला हा आयुर्वेदिक उपाय वापरून पाहायचा असेल तर त्रिफळा दुधासह खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पाचवा आहे तुमचे हात आणि पाय बुडवण्यासाठी एप्सम सॉल्ट, रॉक साल्ट आणि मेहंदी पावडर असलेलं कोमट पाणी. आता अंतिम आणि सर्वात प्रभावी उपाय करण्याची वेळ आली आहे, जो थेट मज्जासंस्था आणि नसांवर कार्य करतो, खोल विश्रांती देतो. एप्सम सॉल्ट जे मॅग्नेशियम सल्फेट आहे ते त्वचेद्वारे थेट शोषलं जातं आणि नसा आणि स्नायूंना आराम देतं. ते रक्तवाहिन्या पसरवतं आणि वेदना कमी करतं. मेहंदी पावडर त्यांच्या थंड प्रभावाने मज्जातंतूची जळजळ शांत करतं. जेव्हा तुम्ही हे दोन घटक कोमट पाण्यामध्ये मिसळता, त्यात हात पाय भिजवता, तेव्हा एक शक्तिशाली डिटॉक्स आणि रिलॅक्सेशन थेरपी बनते, जे मानेपासून पायाच्या बोटांपर्यंत प्रत्येक अडकलेल्या मज्जातंतूला अनब्लॉक करत असतं. हा उपाय संपूर्ण शरीरामध्ये वेदना आणि पेटके असलेल्यांसाठी एक रामबाण उपाय आहे. दोन हजार पंचवीसमध्ये journal of neurology and experimental मेडिसिनमध्ये प प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की एप्सम सॉल्ट बाथ घेतल्याने वृद्धांना मज्जातंतूच्या कार्यात तीस टक्के सुधारणा आणि वेदनांमध्ये पासष्ट टक्के घट झाली आहे. माझ्या रुग्णांपैकी एक बहात्तर वर्षीय श्री सुरेश काका आहेत आणि पॉलिन्युरोपॅथीने ते ग्रस्त आहेत, ज्याने त्यांच्या संपूर्ण शरीरामध्ये नसा खराब केल्या होत्या. त्यांना हात आणि पाय जळजळ, बधीरपणा आणि तीव्र वेदना होत होत्या. वेदनांमुळे त्यांना रात्री झोप येत नव्हती. त्यांनी हा उपाय स्वीकारला. पहिल्या आठवड्यामध्येच त्यांना रात्रीच्या झोपेमध्ये सुधारणा दिसून आली. एक महिन्यानंतर त्यांच्या हातपायांमध्ये जळजळ लक्षणीयरित्या कमी झाली आणि हळूहळू सुन्नपणा कमी झाला. दोन महिन्यानंतर ते आधाराशिवाय वर्तमानपत्र वाचू शकले आणि दूध घेण्यासाठी जाऊ लागले. ते म्हणाले, डॉक्टर, माझ्या नसा पुन्हा जोडल्या गेल्या आहेत असं दिसतं. आता मी माझ्या बोटांनी पेन धरू शकतो आणि चहाचा कपही उचलू शकतो. त्यांच्या नवीन स्वातंत्र्यामुळे त्यांच्या कुटुंबाला नवीन आशा मिळाली. आता हे कसं करायचं आहे तर बघा, तुमचे पाय आणि हात बुडवता येतील इतकं गरम पाणी एका मोठ्या टब किंवा बादलीमध्ये भरायचं आहे. अर्धा कप एक्सम एप्सम मीठ आणि दोन मूठभर मेहंदी पावडर घाला. नीट ढवळून घ्या. या पाण्यामध्ये दोन्ही हात आणि पाय वीस मिनिटे बुडवून बसा. आठवड्यातून तीन वेळा हे करा. खबरदारी काय घ्यायची आहे, जर तुम्हाला उच्च रक्तदाब किंवा मग हृदयरोग असेल तर खूप गरम पाणी वापरणं टाळा आणि वेळ दहा मिनिटांपर्यंत मर्यादित करा. जर तुम्हाला तुमच्या त्वचेवर खाज सुटत असेल किंवा पुरळ येत असेल तर मेहंदी लावणं टाळा. फायदे काय होतील, हा उपाय तुमची संपूर्ण मज्जासंस्था शांत करेल, बंद आणि अरुंद नसा नसा उघडेल आणि तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागामध्ये रक्त आणि ऊर्जा प्रवाह पुनर्संचयित करेल. जर तुम्हाला हा विशिष्ट उपाय करून पाहायचा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये एप्सम सॉल्टसह लिहा. काय करायचं आणि ते कसं करायचं, तर मंडळी येथे पाच आश्चर्यकारक उपाय आहेत. मोहरीचं तेल आणि काळं मीठ, पाय भिजवणं, दालचिनी आणि काळी मिरी, चहा, आलं, लसूण आणि लिंबाचा काढा, त्रिफळा, मध, दूध आणि एप्सम साल्ट, हात आणि पाय यांचं स्नान, रक्तवाहिन्या बंद होण्यासाठी सर्व नैसर्गिक उपाय आहे. ही एक शुद्धीकरण शक्ती आहे. हे उपाय तुमच्या नसांमधील गंज साफ करतील आणि त्या नवीन बनवतील.
एम्स दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार ज्या वृद्धांनी ही नैसर्गिक डिटॉक्स आणि वॉर्मिंग थेरपी स्वीकारली त्यांना स्ट्रोक आणि हृदयविकाराचा धोका पन्नास टक्क्याने कमी झाला आणि त्यांची शारीरिक हालचाल पंच्याहत्तर टक्क्याने सुधारली. परंतु या उपायांसह तुम्ही ताबड ताबडतोब दोन घातक सवयी सोडून द्याव्यात. पहिली म्हणजे धूम्रपान आणि दुसरी म्हणजे तंबाखू सेवन. हे थेट शिरा अरुंद आणि कमकुवत करतात. दुसरं म्हणजे दिवसातून आठ ते दहा तास एकाच ठिकाणी बसणं, दर तासाला पाच मिनिटे चालणं किंवा पाय हलवणं. आता मी तुम्हाला उद्यापासून या पाच उपायांपैकी किमान एक सुरू करण्याचा आग्रह करते. तुमच्या शरीराला स्वतःला बरं होण्याची संधी द्या. एका महिन्याच्या आत तुम्हाला तुमचे हात आणि पाय उबदार वाटतील, वेदना नाहीशा होतील आणि तुमच्या शरीरामध्ये एक नवीन चपळता येईल. खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही कोणता उपाय प्रथम करणार आहात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.